आता आरोप करून सरकारमध्ये मला तर असं वाटतं ते आरोप करण्यापेक्षा त्यांनी ती माहिती गृहमंत्र्यांना द्यायला पाहिजे होती. आता त्र्याण्णव साली राज्याचे मुख्यमंत्री कोण होते? त्र्याण्णव साली जे बॉम्बब्लास्ट झाल्यानंतर चौऱ्याण्णव पंच्याण्णव नंतर जे मुख्यमंत्री पद कोणाकडे झालं? युतीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री कोण होते शेवटच्या सहा महिन्यामध्ये? मग त्र्याण्णवच्या या ज्या गोष्टी हे आता आणण्यापेक्षा त्यावेळी पण ती कारवाई का केली गेली नाही, हाही प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो.
नाही नाही सर, प्रश्न असा आहे, तो पेरोलवर सुटलेला आरोपी आहे.
पेरोलवर सुटलेले आहेत
त्या आरोपीबद्दल आत्ता काही व्हिडिओ बाहेर पडलेत, त्याच्यामध्ये तुमचे कार्यकर्ते
चुकीचं
कार्यकर्ते, तुमच्या पदाधिकारी.
कुठच्याही प्रकारे कुठच्याही पदाधिकारी कार्यकर्ते जर त्याच्यात अयोग्य गोष्टीमध्ये जर असतील याची शहानिशा झाल्याशिवाय प्रतिक्रिया देणं मी उचित नाही. परंतु एक गोष्ट नक्की आहे की अशी असेल तर त्यांनी राज्याचे गृहमंत्र्यांना द्यावं ना, फक्त Breaking news करण्यात काय अर्थ नाही.
नाही, याच्यामध्ये आता फडणवीसांनी एस I T स्थापन करून चौकशी करण्याची माहिती विधानसभेत
सर,
मला वाटते गेल्या वर्षभरामध्ये किती एस I T झाल्या, आता ते एस I T वाल्याला पण कंटाळा यायला लागलेला की प्रत्येक गोष्टीला एस I T.
दिलेली आहे.
राज्याचं गृह विभाग एवढा सक्षम आहे की अशा काही गोष्टी त्यांना लगेच तातडीने माहिती मिळाल्यानंतर आणि पॅरोलवर आता आलेले आहेत किंवा काही अशावरती आलेले आहेत, याच्याबरोबर पॅरोलवरती आलेल्या लोकांबरोबर असे असंख्य फोटोज, असंख्य लोक असतात, हे सर्वचाच आहेत, या सर्वांचाच विचार त्यांनी करायला पाहिजे.
ललित पाटील हा Uddhav Thackeray यांच्या.